नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. जिल्ह्यातील आदिवासींच्या वस्तीत सौरऊर्जा प्रकल्प सुरू करा, भिल समाज मंच जिल्हा प्रशासनाला निवेदन. जिल्ह्यातील आदिवासी समाज हा शासनाच्या योजनेपासून वंचित राहत असून याला जबाबदार आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय आहे. आदिवासी समाजाचे नागरिक हे कार्यालयात आल्यावर तेथील अधिकारी हे त्यांना उडवाउडवीचे उत्तर देऊन त्यांना योजनेपासून वंचित ठेवतात. दरम्यान आदिवासी समाजातील असंख्य लोक हे आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाहासाठी परराज्यात कामाला जातात. त्यांचा त्या ठिकाणी अपघात झाला किंवा अल्पशा आजाराने निधन झाले, त्याचा विमा नसल्या कारणाने त्यांना शासनाच्या कोणत्याही प्रकारचा लाभ मिळत नाही. दरम्यान त्याकरिता आदिवासी विभागामार्फत काम केलेल्या सर्वांचा विमा काढण्याची जबाबदारी या कार्यालयाची आहे, तसे ते करीत नाही. त्याचप्रमाणे आदिवासी समाजाला वीज वापरणे कठीण झालेले आहे, त्यामुळे त्यांच्या वस्तीत सौरऊर्जा प्रकल्प सुरू करावे अशा असंख्य योजना शासनाच्या असताना देखील आदिवासी समाज या योजनेपासून वंचित आहेत. त्यामुळे या सर्व योजनांचा लाभ आदिवासी समाजाला उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी शिंदखेडा येथील भिल समाज विकास मंचच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली असून त्या संदर्भात आज रोजी संस्थापक अध्यक्ष दीपक आयरे यांच्या नेतृत्वात जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले.
मॅडमांना आणि मॅडमच्या थ्रू आम्ही आदिवासी विकास विभागाचं निवेदन आहे. खरं म्हणजे आदिवासी विकास विभागाचं जे योजना आहे धुळे जिल्ह्यात, मग तो शिंदखेडा तालुका असेल, ग्रामीण असेल, धुळे शहर असेल, हा आदिवासी समाज वंचित राहतो योजनापासून. आता आदिवासी समाजाला जे शबरी घरकुल योजना असेल, जे शबरी महामंडळाची योजना आहेत, जसं किराणा असेल, स्टॉलच्या असेल, हे 6 महिन्याच्या आत दिला पाहिजे, जेणेकरून त्याच्या आर्थिक आणि सामाजिक विकास झाला पाहिजे आदिवासी विकास विभागात. परंतु ते एक एक वर्ष, दीड दीड वर्ष पेंडिंग पडून राहतात, तरीही ते प्रकरण देत नाहीत. म्हणून आम्ही सन्माननीय साहेबांना विनंती केली की आम्हाला तात्काळ भेटावं. दुसरा मुद्दा असा होता, आज आदिवासी समाज पोट भरण्यासाठी ऊसतोडीला परराज्यात जातोय, त्याच्या प्रत्येक कामगाराचा, विद्यार्थ्यासहित प्रत्येक कामगाराचा विमा काढून दिला पाहिजे. आणि जे आमच्या समाज, आदिवासी समाजामध्ये अपघाताने कोणी माणूस मेला किंवा आकस्मिक अल्पशा आजाराने काही मेला, ती बाई विधवा होते, त्या विधवा पोरांना पेन्शन चालू करायला पाहिजे विधवा महिलांना, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि आरोग्य व्यवस्थित त्यांचं जीवनमान राहील असे. आणि जे आदिवासी वस्त्या आहेत शिंदखेडा तालुक्यात, धुळे जिल्ह्यात आणि ग्रामीणमध्ये जे आदिवासी वस्त्या आहेत, आज आम्हाला वीज बिल परवड्यासारखं नाही, म्हणून आम्हाला आदिवासी विकास विभागाकडून आदिवासी वस्तीच्या बाजूला सौर ऊर्जा प्रकल्प उभा करावा आणि आम्हाला ती सौर प्रकल्प ऊर्जेची वीज आम्हाला आदिवासी समाजाला मोफत आदिवासी विभागामार्फत देण्यात यावी, असे आम्ही प्रशासन, जिल्हाधिकारी, शासन, मान्य अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. ते निवेदन आम्ही आयुक्त देणार आहे, आदिवासी आयुक्ताला. आपकी जय जवाहर जिंदाबाद.